नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. दसरा म्हटलं की देवीच्या नैवेद्याला कडाकणी आलीच. आज आपण रव्या मैद्याची कडाकणी केलेली आहेत. बघा, अजिबात तेलकट न होता कशी छान झालेली आहेत. बघा, आणि ही किती खुसखुशीत झालीत. ती कशी केली ते आता आपण बघूया. त्यासाठी आपण हा आता दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. ह्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीनं हा बारीक रवा अर्धी वाटी घ्यायचा आहे. त्यात आता आपण आता टाकणार आहे हे चिमटभर मीठ. गोडाचा पदार्थ आहे म्हणून ह्यामध्ये आपण थोडासा मिठाचा वापर करणार आहे, म्हणजे त्याची चव अजून जरा वाढते. हे आता हाताने एकसारखं रवा मैदा मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे तेलाचं किंवा तुपाचं कडकडीत मोहन घालणार आहे. मी आता हे दोन चमचे तूप घेणार आहे आणि हे तूप आता आपण धूर निघेपर्यंत कडवून घ्यायचं आहे. बघा, आता आपलं हे तूप चांगलं गरम झालेलं आहे. हे ह्यामध्ये आता आपण ओतून घेऊया. लगेचच गरम असल्यामुळे ह्याच्यात हात घालू नका. आता हे चमच्यानं असं हलवून थोडंसं थंड झालं की आपण ह्या मैद्याला हे तूप हातानं एकसारखं चोळून घ्यायचं आहे. बघा, तुपाचं प्रमाण कसं परफेक्ट झालेलं आहे. बघा, त्याचा छान असा मुटका वळतोय, म्हणजे हे आपलं तूप पुरेसं झालेलं आहे. आता ह्यामध्ये टाकायला आपण हे पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी आता कोमट करून घेते. बघा, आता हे दूध कोमट झालेलं आहे. त्यात आपण ही अर्ध्या वाटीपेक्षा थोडी जास्त आणि पाऊण वाटीपेक्षा थोडी कमी ही साखर बारीक करून घेतलेली आहे. आता ही ह्यामध्ये घालून चांगली विरघळून घेऊया. ह्यामध्ये आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता हे पीठ आपण थोडं थोडं दूध टाकत मळून घ्यायचं आहे. एकदम दूध ओतायचं नाहीये, कारण कमी जास्त होण्याची शक्यता असते. हे पीठ पण आपण फार घट्ट नाही फार पातळ नाही असं मळून घ्यायचं आहे. बघा, हे आता दुधाचं प्रमाण पण आपलं बरोबर झालेलं आहे. आता हे एवढं दूध मुरवून हा गोळा मी असा चांगला मळून घेऊन हे तासभर आपण झाकून ठेवायचं आहे ह्याला. हे असं मळून झाल्यानंतर हे झाकून ठेवते. बघूया आता पीठ भिजलंय का. बघा कसा छान मऊ गोळा झालेला आहे. हा हातानं तेल लावून एकसारखा मळून घ्या किंवा ह्या खलबत्ताच्या ठुंब्यानं आपण त्याला चेचून घेतलं तरी चालेल. हे एकसारखं असं कुटून घ्या, म्हणजे मऊ होतोय हा.
बघा आता ह्याला अजून थोडासा आपण तेलाचा हात लावून घेऊया, असं उलटून चेचून आता हे मऊ करून घेऊया. फार घट्ट असेल तर थोडा दुधाचा वापर करू शकताय. बघा हे आता चेचून मऊ करून घेतलेलं आहे. ह्याच्या आता आपण दोन भाग करून घेऊया. अशा दोन गोळ्यांच्या मी अशा दोन लोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्या आपण अशा छोट्या छोट्या गोळ्या पाडून घेऊया. हे असं हातावर फिरवून ह्या गोळ्या सगळ्या आपण तयार करून घेऊया. बघा आता ह्या सगळ्या गोळ्या करून घेतल्यानंतर आपण हे आता एक एक करून लाटून घ्यायचं आहे. अगदी नकळत पिठास हात लावून हे एकसारखं पातळ पान करून घ्या. हे जेवढं तुम्ही पातळ कराल तेवढी आपली कडाकणी खुसखुशीत होतात आणि फुगत नाहीत, म्हणून हे जास्तीत जास्त पातळ लाटायचा प्रयत्न करा. आता हे पान लाटून झाल्यानंतर आता आपल्याला देवाला माळ बांधायची आहे, त्यासाठी हे काडीच्या विरुद्ध बाजूनं आपण ह्याला असं होल पाडून घेऊया. हे आता अशी मी सगळी कडाकणी लाटून घेते. बघा आता ही लाटताना जर वाकडी तिकडे झाली तर डब्याचं टोपण घ्या आणि हे असं एकसारखं तुम्ही कापून घ्या, म्हणजे छान एकसारखी ही आपली कडाकणी होतात. बघा कसा गोल त्याला आकार छान आलेला आहे. हे आता आपण अशी कापून घेऊया. बघा आता ही अशी लाटून घेतल्यानंतर आपण आता ही तळून घेऊया. बघा आता तेल चांगलं कडकडीत तापून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता एक एक सोडून आपण असं हे चांगलं तळून घेऊया. बघा आता ह्या कडाकण्याच्या कडा आपल्या लाल होत आल्या की कडाकणी तळून होत आल्या असं समजायचं. बघा कसं छान तळून झालेलं आहे. अशा आता आपण ही सगळी कडाकणी तळून घेऊया.